नमस्ते सर्वांना, Ravina's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि संक्रांतीच्याही तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज मी पुरणपोळी बनवणार आहे गोड संक्रांतीनिमित्त. तर तुम्हाला मी दाखवते आज गोड बनवून पुरणपोळी. ते बघा, मी पुरणपोळीसाठी आहे ना एक ग्लास हरभरा डाळ घेतलेली आहे, तर एक ग्लास गूळ घेतलेला आहे समप्रमाण. तर मी आता हे ना हरभरा डाळ ही कुकरमध्ये शिजवून घेणार, म्हणजे जास्त नाही शिजवायची, थोडीशी हे करून शिजवून घ्यायची, म्हणजे आपला गॅस वाया जात नाही म्हणून. तर मी बघा, मी कुकरमध्ये डाळ घेतली, 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे आणि आता जास्त पाणी नाही घालायचं, कमी पाणी घातलंय. आणि आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते, म्हणजे आपल्या डाळीला शिजायलाही वेळ लागणार नाही आणि मीठ असलं की जरा थोडी चव लागते आतून वगैरे. तर मी आता ह्या 4-5 शिट्ट्या घेऊन शिजवून घेते. ते बघा, आता मी झाकण काढले, 2-3 शिट्ट्या घेतल्या, तर आता हे एवढं पाणी राहिलेलं आहे आणि डाळ बघा आपली कशी शिजली. हे बघा, एवढी शिजली, म्हणजे आतमध्ये थोडीशी कणी लागते, तर एवढी शिजवायची. आणि याच्यामध्ये आता मी गरम पाणी घालणार आणि आपल्याला आमटीसाठी जे पाणी लागतं ना ते पाणी काढून घ्यायचं. आता मी हे गरम पाणी घालते आणि हे पाणी एक काढून घेते. ते चांगलं हलवून घ्यायचं आणि हे सर्व पाणी आणि थोडीशी डाळ काढून घ्यायची. हे असं काढून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पाणी काढायचं, म्हणजे याच्यात गूळ घातल्यानंतर आहे ना पुन्हा ते गुळाचं पाणी सुटणार, म्हणून काय करायचं, लगेच गूळ नाही घालायचं, हे पाणी पूर्ण आटेस तोपर्यंत पुन्हा शिजवून घ्यायची चांगली गॅस पेटवून. तर आता मी गॅस पेटवते. तर हे पूर्ण आहे ना, हे थोडंसं पाणी आहे ते पण पाणी आटवून घ्यायचं, म्हणजे तोपर्यंत त्या पाण्यामध्ये ही डाळ अजून शिजून येते आणि त्याच्यानंतर गूळ घालायचं. हे बघा, ऑलरेडी शिजलेली आहे, पण जास्त गाळ नाही करायचं, एकदम गाळ केला की मग ते पीठ पीठ होतं ना, म्हणून थोडंसं असं नॉर्मल ठेवायचं. आता ही डाळ शिजलेलीच आहे, थोडं 2 मिनटं मी गॅसवर ठेवते आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये गूळ घालते, म्हणजे ते गुळाच्या पाण्यामध्ये डाळ शिजून येईल चांगली अजून. ते बघा, मी गूळ घालायच्या आधी पाणी काढून हे बघा, आता अशी डाळ आपली झालेली आहे. आता एकदम पाणी सगळं सुकलेलं आहे. तर याच्यामध्ये आता मी हे एक ग्लास गूळ घेतलेलं घालून घेते आणि आता बारीक याच्यावर आपण हलवत राहायचं. आता याला पाणी सुटणार, पाणी सुटलं की आपलं पुरण एकदम कोरडं मस्तपैकी होणार. म्हणजे हे गुळाचं पाणी पूर्ण आटायला द्यायचं आणि बारीक याच्यावर आपलं चांगलं असं अधूनमधून हलवून असं पाणी सुकेस तोपर्यंत हे करायचं आहे. बघा मी घालून घेतलं आहे आता. त्याच्यामध्ये ही डाळ अजून शिजेल एकदम. ते आता पुरणामध्ये आहे ना, हे बघा आपलं पुरण कसं शिजतंय गूळ घातल्यावर. ह्याच्यात वेलची पावडर घालते 1 चमच्याभर. आणि हे कसं माहिती आहे का, मधून मधून असं हलवत राहायचं सारखं. हलवल्यावर ते लवकर आपलं खाली लागणार पण नाही आणि लगेच पुरण कोरडं होणार. तर इकडं बघा मी पीठ भिजवून एक अर्धा पाऊण तास ठेवणार आहे. तुम्ही जेवढं पीठ भिजवायला ठेवशाल ना भिजवून, तेवढी पुरणपोळी आपली चांगली होते. तर मी हे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी काय करणार, थोडंसं मैदा घालणार आहे. हा 1 वाटी मैदा घालणार आहे. त्याचं काय होतं, आपली पुरणपोळी आहे ना मस्त अशी म्हणजे फुटणार नाही किंवा मस्त व्यवस्थित चांगली होते. आणि नुसते गव्हाच्या पिठाचे पण तुम्ही करू शकता, ती पण काही फुटत नाही. पण आता माझ्याकडे मैदा होता तर मी मैदा घालून घेते. ह्याच्यामध्ये थोडं मीठ घालून घेते आणि जवळजवळ 1 तासभर मी पीठ हे मुरायला ठेवणार आहे. ते बघा आपली डाळ आता गुळाचं पाणी झालं आणि ते सुकलं पण व्यवस्थित पाणी. पण आता हे बघा थोडीशी हे आहे ना अशी, तर आता आपल्याला वाटेल की आपली डाळ झालेली आहे, पण नाही, अजून थोडंसं ना ठेवून एकदम घट्ट करायचं. नाहीतर आता समजा एवढी झालेली आहे, तुम्ही जर पुरण करायला गेलं ना तर काय होणार माहिती आहे का, आपलं पुरण पातळ होणार. आणि म्हणून अजून थोडंसं 5 मिनटं ठेवायचं, चांगलं हलवून घ्यायचं आणि मग थंड झाल्यावर पुन्हा अजून घट्ट होणार आणि आपलं पुरण एकदम परफेक्ट व्यवस्थित घट्ट होणार, म्हणजे आपली पुरणपोळी व्यवस्थित होणार अगदी. म्हणून थोडंसं अजून ठेवायचं गॅसवर, बारीक याच्यावर हलवत राहायचं असं आणि थोडंसं घट्ट करायचं आणि मग थंड झालं एकदम कोरडं होणार. मग ते बघा आपलं पुरण तयार झालं आहे. मी आत्ता गॅस बंद केला आहे, हे बघा. आणि असं पुरण झालं की आपल्याला वाटायची पण गरज नाही. हे बघा असं केलं की ते बारीक होतंय, एवढं मस्त पुरण झालेलं आहे. हे बघा असं चांगलं शिजवून द्यायचं. आता हे थंड झालं ना की एकदम कोरडं होणार, मग आपल्याला चाळणीने बारीक करायला पण सोपं जातं. आणि पुरण आपल्याला पुरणपोळीमध्ये भरताना पण एकदम मस्त वाटतं की पुरणपोळी फुटणार नाही, पण पातळ झालेलं नाही आहे, व्यवस्थित झालं आहे पुरण. हे बघा असं बारीक केल्यासारखं वाटतं एकदम. असं पुरण बनवून घ्यायचं म्हणजे आपलं पुरणपोळ्या खूप छान होतात. तर आता मी पीठ पण भिजवून ठेवलेलं आहे. बघा थोडंसं सैलसर भिजवायचं आणि तेल लावून चांगलं मळून ठेवलेलं आहे. तर आता हे 2 तास मी असंच ठेवणार आहे.
ते बघा, मी आहे ना पुरण असे चाळणीमध्ये तांबे असं हे करून असं वाटून घेते. बघा, खाली पडते, एकदम कोरडं पुरण झालेलं आहे. असं वाटून घेते आता हे सर्व. तुम्ही मिक्सरला पण वाटू शकता किंवा ते पुरणचं यंत्र असं त्याच्यावर पण करू शकता, पण चाळणीवर पण करू शकता, कशावर मिक्सरवर पण हे छान होणार बारीक लगेच. ते मी याच्यावर करून घेते. ते बघा, मी कढई ठेवलेली आहे आणि आता रश्श्यासाठी वाटण वाटून घेते. तर इकडं मी ना हा कांदा घेतला आहे, हे खोबरं घेतलं आहे आणि लसूण आणि अद्रक हे आता मी वाटून घेणार आहे भाजून चांगलं, आणि चांगलं भाजून घेणार. तर ही मी लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण पहिला घालते आणि हे चांगलं भाजून घेते. आणि हे खोबरं आणि अद्रक. हे बघा, मी वाटण आता कांदा, खोबरं, अद्रक, लसूण वाटून घेतलंय. आता फोडणी देऊन दाखवते. ते बघा, मी फोडणीमध्ये कढीपत्ता घालून घेते आणि मोहरी, जिरं नाही घालणार, मोहरी घालणार. आणि मी ह्या रशामध्ये ना हे पाणी जे मी काढून घेतलंय ना त्याच्यामध्ये मी चिंच, हे चिंच भिजत घातलेली, तर चिंचेचं पाणी घालते. म्हणजे चिंच आंबट, तिखट आणि गोड हा प्रकार करणार आहे मी. आमटी खूप छान लागते चिंच घातल्यावर. टोमॅटो नाही घालणार, चिंच घालणार. आणि याच्यामध्ये थोडंसं मी पुरण जे आपण वाटलेलं असतं ना ते पुरण मी एवढं पुरण घालणार आहे, म्हणजे थोडंसं गोड होणार. आणि आता इकडं आपली मोहरी तडतडलेली आहे आणि आता हे मिरची पावडर आपल्याला जे तिखट जसं पाहिजे तसं घालून घ्यायचं. आणि हळद थोडीशी घालते. आणि आता आहे ना हे वाटण जे वाटलेलं आहे ना ते याच्यामध्ये घालून घेते. हे आता रश्श्याचे झाले फोडणी. आता ते मी थोडंसं आहे ना चांगलं शेकून घेते. ते बघा, पुरण आपलं किती मस्त झालेलं आहे. असं गोळा तयार होतो. असं कोरडं पुरण असलं ना की पुरणपोळी पण छान होते. आणि पीठ पण आपलं चांगलं फुगलेलं आहे. 2 तास ठेवलं मी भिजत. तर हे बघा, असं पातळ एवढं भिजवून घ्यायचं.
तर आता मी पुरणपोळी बनवून दाखवते. बघा, मी गोळा घेतला आहे आणि हा असा त्याचा आकार करून घेते. छोटा घेतला आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला जेवढं राहील तेवढं पुरण भरायचं. ते बघा, मी एवढं पुरण घेतलेलं आहे. असं भरून घ्यायचं. तर हे लाटून घेते. ते बघा, आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. हे बघा, चारही बाजूने पुरण व्यवस्थित झालेलं आहे सगळीकडं आणि फुटलेली नाही आहे. तर आता इकडं आपला तवा गरम झाला आहे. गॅस जरा मोठा ठेवायचा, गॅसची फ्लेम. साईडनं तेल किंवा तूप, आता हे मी तूप सोडलेलं आहे. तुम्हाला जे काय पाहिजे ते तुम्ही लावू शकता. बघा, आपली पुरणपोळी कशी फुगलेली आहे आणि मऊसूत झालेली आहे कापसासारखी. हे बघा, अजिबात कुठं फुटलेली नाही किंवा काय नाही, अशी मस्त झालेली आहे. तर आता ही शेकलेली आहे, आता मी काढून घेते. हे बघा, आता दुसरी पण मी लाटून घेतली. आता अशाच सर्व बनवून घेते मी. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण साईज आपल्याला पाहिजे तेवढी करू शकतो. असं तेल सोडून घ्यायचं किंवा तूप. गॅसची फ्लेम जरा मोठी ठेवायची. ते आपल्याला पाहिजे तेवढी साईज आपण करून घेऊ शकतो. आता इकडं आपली हे बघा, आमटीला उकळ आलेली आहे आणि तरी पण आलेली आहे. चिंच गूळ घातलेला आहे त्याच्यामध्ये. बघा आता कशी फुगलेली आहे पुरणपोळी आणि मऊसूत मस्त झालेले आहेत. हे बघा, आता उकळ आलेली आहे चांगली. तर आता मी याच्यामध्ये आहे ना गरम मसाला घालून घेणार. तुम्ही कोणताही गरम मसाला घालून घेऊ शकता. मी आपला गगनगिरी गरम मसाला घालून घेतला. आणि तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर पातळ तुम्ही अजून करू शकता. मी थोडीशी जाडसर ठेवलेली आहे आणि आपल्या डाळीमुळे ती जशी उकळ येते तशी ती आमटी घट्ट होते. ते बघा, आता एक उकळी काढते मी आणि गॅस बंद करते. हे बघा, आपल्या पुरणपोळ्या मस्त झालेल्या आहेत. तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा मऊसूद झालेल्या आहेत कापसाने, अशा सुंदर एकदम, आणि एकही पुरणपोळी फुटलेली नाही आहे आणि एकदम सुंदर झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.